नमस्कार, जनपथ न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. काय नाव आपलं, काय सांगणार?
लक्ष्मण शिंदे. माझं म्हणणं असं आहे की नगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे सध्या. त्या इलेक्शनमध्ये आता जो कॅन्डिडेट उभा आहे त्याची कारकीर्द काय आहे की
कॅन्डिडेट उभा म्हणजे कोणता कॅन्डिडेट?
भालके गट. उदाहरणार्थ धरा, कारखान्याचे चेअरमन पद त्यांनाच होत, आमदारकी लढायला तेच आहे, पुन्हा झेडपी त्यांनीच लढवली आहे, पुन्हा आता नगरपालिका तेच लढवते. मग आता राहिले फक्त खालचं सरपंच पद. त्यांनी एक थोड्या दिवसात 2 महिन्यात येणाऱ्या इलेक्शन मध्ये अर्ज भरावा म्हणजे त्यांचे सर्कल पूर्ण होईल. कार्यकर्त्याला तुम्ही काही देणार आहे का? तुमचं तुमचंच चाललंय. आणि विशेष म्हणजे तुम्ही मला सांगा, तुम्ही कुठली संस्था सध्या चांगली ठेवली? तुमच्याकडे संस्था राहिली आहे का? त्या संस्थेची परिस्थिती काय केली तुम्ही? त्या कारखान्याच्या सभासदाचे जे पैसे होते ते पैसे तुम्ही एक रुपया न देता निघून गेला, पुण्याला जाऊन not reachable झाला तुम्ही, पण ते खेळत बसला. मग मला सांगा, तुम्ही जर त्या शेतकऱ्याचे पैसे देत नव्हता, लग्नाला लोकांच्या त्या सभासदाचा पैसा नव्हता, लोक रडत होते अक्षरशः. त्यावेळेची परिस्थिती काय होती की बाबा तुम्ही त्या टायमाला फोन करून सांत्वन तर करायचं होतं की त्या शेतकऱ्याचं सभासदांचं. मग तुम्ही ते करू शकला नाही. मग आता नगरपालिकेला जर तुम्ही उभा राहिला, तुम्ही म्हणता आम्ही आल्यानंतर हे करू ते करू, अहो तुम्ही काय करणार? तुम्ही कारखाना नीट चालवू शकला नाही, कारखाना तुम्ही बंद करून गेला निघून. ते बिल त्या दुसऱ्या पार्टीने येऊन दिले तेव्हा ते शेतकरी आता कुठेतरी ह्याच्यात आले. म्हणजे तुम्ही त्या वाटोळच करून गेला ना शेतकऱ्याचं. दुसरी गोष्ट, आता नगरपालिकेत तुम्ही म्हणताय ना की तुम्ही काय करू शकताय? मला सांगा, सत्ता वर खाली सगळी सत्ता आहे ती भाजपची आहे. तुम्हीच ह्या सत्तेत तुमच्याकडे निधीची येणार नाही, तुम्ही काय करू शकणार आहे? बरं, धुळ्याचा विषय सांगता तुम्ही, धुळीचा विषय सांगताय, जो धुळीचा विषय मला सांगा, आता पहिली प्रणितीला निवडून दिलं इथल्या जनतेनं, ती खासदार होऊन 2 वर्ष झाले, तिच्याकडून त्या धुळीसाठी 1 रुपया निधी आलाय का पंढरपूरला? नाही. 1 रुपया देऊ शकत नाही, ती धुळीसाठी काय करू शकणार नाही. तुम्ही तिचा प्रचार करायला पहिल्या सुरुवातीला होता, तुम्ही प्रचार केला त्या प्रणितीचा, पण तुम्ही तिच्याकडे किती रुपये आणून तुम्ही धुळीचं साम्राज्य नष्ट केलं? किंवा तुम्ही एक रस्ता आणलाय म्हणून सांगा, त्या नगरपालिकेच्या एरियात तुम्हाला काम करता येतंय का नाही? त्या खासदारला येतंय. त्या प्रणितीला निवडून देऊन जर 2 वर्ष काही येत नसेल तर तुमच्या दुसऱ्या प्रणितीला देऊन तुम्ही काय देणार आहे जनतेला? म्हणजे जनतेची फसवणूकच करताय सध्या धुळ्या संदर्भात. मला सांगा, धुळा सांगताय तुम्ही, मला सांगा, आपले रेल्वे रुळापासून वरची साईड सगळी टोटल कॉन्क्रीट रस्ते चालू आहेत, सगळे झाले, त्याची धूळ उडणारच आहे. दुसरी गोष्ट, 3 रस्ता धरा तुम्ही, कारखान्याकडे जाणार रोड धरा, सरगम चौकातला धरा, सगळे रस्ते कॉन्क्रीट आहेत. तुम्ही सांगोल रस्ता धरा किंवा गोपाळपूर जाणार रस्ता, सगळे कॉन्क्रीट आहेत. फक्त राहिले कुठलं की जो विठ्ठल मंदिराकडल्या साईडला जे जवळचा एरिया आहे तिथून उड्डाणपूल जाणार आहे, त्या उड्डाणपुलाच्या खाली जर आपण आता सध्या रस्ते केले आणि त्याच्यानंतर त्या उड्डाणपूल चालला तर तिथं रस्ते उकरून काढून उकरून काढावं लागणार आहे. मग ते उकरून काढून जर रस्ते तुम्हाला उपयोग काय ते की बाबा त्या रस्त्याचा निधी जो आहे वायपट जाणार आहे. ते उड्डाणपूल झाल्यानंतर जो रस्ता झाला तर तो चांगला ना, तो कायमस्वरूपी टिकेल असा रस्ता होईल. बरं, आता मला सांगा, हजारभर कोटी रुपये निधी येणार आहे कुठला कॉरिडॉरसाठी, मग तुम्ही त्या विकासाला जर तुम्ही खीळ घालण्याचं काम करत आहात सध्या, तुम्ही काय केलं तर नाही तुमच्या कारकिर्दीत. आणि पुन्हा आता तुम्ही उभा राहून इथं आता तुम्ही काय आहे कुठं गावात, तुमचं दोन दोन ठिकाणी मतदान आहेत तुमचं, बघा तुम्ही आता चेक केलं तर तुम्हाला पंढरपुरात बी तुमचं मतदान आहे आणि गावात पण मतदान आहे. मग तुम्ही कसं काय उभा राहिला कॅन्डिडेट? बरं, तेवढा असून जे असून तुम्ही उभा राहिलाय. दुसरी गोष्ट तुम्ही मला सांगा, आज विकास तुमच्याकडून करण्यासारखी काय परिस्थिती आहे? तुम्ही तुमच्याकडून कुठली संस्था आहे की जी चांगली चालली आहे म्हणून तुम्ही विकास करणार आहे? का जनतेला फक्त फसवताय तुम्ही काय म्हणून की धोरण हे? अरे तुम्ही 2 वर्षात करू शकाल नाही, मग आता तुम्ही काय करणार आहे? आणि दुसरी गोष्ट मला सांगा, या हजारभर कोटी सत्ता खाली सत्ता भाजपची आहे, वर सत्ता भाजपची आहे, मग विकास निधी जर तुम्हाला नकोच असेल तर मग तुम्ही त्याच्यासाठीच तुम्ही हे सगळं का कॉरिडॉरच्या विरोधात भूमिका मांडत चाललाय ना? विकास नाही जर झाला, मला सांगा, उज्जैनचं जे झाले 70 लोक मेलेत, आज पंढरपुरात किती तर भाविक येतात, लाखो भाविक येतात, त्या भाविकातनं कुठं काय चंगराचिंगरी झाली, कुठं काय झालं तर काय करणार तुम्ही? मग त्याच्यासाठी कॉरिडॉर झालंच पाहिजे ना, पैसा आलाच पाहिजे. मग पैसा ह्या सरकारनं जर तुम्ही करून नाही दिला तर तुम्ही कोणाला करू देणार आहे पुन्हा? त्यापेक्षा आता हा एक करू द्या, उगं विनाकारण तुम्ही काहीतरी अफवा पसरून हे करू नका. मत हे असे अफवा पसरून मिळत नसते, तुम्ही प्रत्येक वेळेला हेच करत चाललाय.
प्रणिती भालके ह्याच बीजेपी मधनं तिकीट मागण्यासाठी गेले होते असं समजतंय किंवा तशी चर्चा झाली, त्याबद्दल काय तुम्हाला सांगता?
अहो मला सांगा, तिकीट मागायला ते जरी आले असतील किंवा हे असतील तर तिकीट मागणं म्हणजे तुमच्या कार्यकिर्दीला बघितलं जातं ना भाजपमध्ये, तुमच्या त्या तिकीट मागण्याला बघितलं जात नाही. तुमची कारकीर्द काय आहे, तुम्ही काय करू शकता. तुम्ही जर पहिले लोकांचे सभासदाचे ऊसाचे बिल जर देऊन जर न देता बुडवून पळून गेला असाल तर तुम्हाला तुमची कारकीर्द चेक केली जाते ना तिथं. उद्याच्याला त्या बाकीच्या लोकांचं तुम्ही आता कॉरिडॉरमध्ये तुम्ही जर समजा पैसा आला, विकास करायचा जर तुम्हाला नाही जमला तर तुम्ही काय करणार? मग त्या हिशोबातच उमेदवारी दिली जाते भाजपमधून. असा विचार केला जात नाही की हा कोण आहे तो कोण आहे. त्यामुळे उमेदवारीचा काय संबंध आहे तुझ्या?
शहरातील जनतेला आपण काय आव्हान?
मी शहरातील जनतेला एकच आवाहन करतो की तुम्ही आता विकासाच्या मुद्द्यासाठी जर तुम्हाला मतदान करायचं असेल तर फक्त भाजपला करावं लागेल, तरच आपला विकास होईल. विरोधकाचा अपप्रचार करून त्यांनी काय केलंय, काहीतरी भावनिक होऊन किंवा काहीतरी धूळ असेल किंवा काय असे काहीतरी मुद्दे काढायचे उकरून. मला सांगा, रस्ते चालू आहेत, रस्त्याचं कामकाज चालू आहे, त्यामुळे रस्त्याचे धूळ उडणारच आहे, ती काय साहजिकच आहे गोष्ट. काम जर उड्डाणपुलाचं काम चालू असेल धूळ उडणारच आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही भावनिक करून किंवा काय करून काय उपयोग आहे? तुम्ही आता जसं इलेक्शन पुरते येते हे विरोधक, आणि इलेक्शन झालं की हे जे गडप होते ते ह्यांना पत्त्यातनं वेळच मिळत नाही. त्यामुळे तुम्ही त्यांना मतदान करून उगं विनाकारण तुमचं वायपट मत घालवू नका आणि विकासाला खिळक पाडू नका, हे माझं तर मत आहे. सर्वांनी भाजपला मतदान करावं हे माझे सर्वांना नम्र विनंती आहे.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन.
आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.